कडगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला अखेर यश, प्रमुख मागण्या मान्य करत असल्याची कोल्हापूर उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांची ग्वाही. जंगली प्राण्यांपासून होणारे शेतीचे नुकसान व त्या बदल्यात मिळणारी कमी रक्कम यासह अनेक मागण्या संदर्भात कडगाव वनक्षेत्र कार्यालयात निवेदन देण्यात आले होते. मात्र वेळेत तोडगा न निघाल्याने शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. या दरम्यान शेतकरी आंदोलक प्रकाशराव पाटील, प्रकाश डेळेकर व अनिल तळकर यांना अटक करण्यात आले होते. या घटनेचा शेतकऱ्यांनी निषेध केला. यानंतर अखेर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश आले. तिरोडे तालुका भुदरगड येथील वन विभागाच्या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळातील प्रमुख शेतकऱ्यांबरोबर कोल्हापूरचे उप वनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी चर्चा केली. या चर्चेत 20 ते 25 प्रमुख शेतकरी तसेच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त पीक क्षेत्राचे 100% पंचनामे करून त्यांना बाजार मूल्याच्या 80% रक्कम नुकसान भरपाई म्हणून देता येत असल्याचे सांगितले. वन हक्क जमिनींचे पंचनामे करून त्या जमिनी शेतकऱ्यांना कायमस्वरूपी देण्याची कारवाई करू, असे ते म्हणाले. धनगर वस्तीतील घरांचे बांधकाम त्यांच्या जागेत करण्यास पंचनामे करून परवानगी देऊ. वन्य प्राण्यांच्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या संरक्षणाकरिता हत्तीचराऐवजी तारेचे कुंपण करण्यास प्राधान्य देऊ. यापुढे शासनाकडून येणारा संपूर्ण फंड कुंपण कंपाऊंड करिताच वापरणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. ऊस पिकाबरोबरच इतर पिके व फळझाडांनाही नुकसान भरपाई देता येत असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांच्या शेतात व वन हद्दीतून जाणाऱ्या रस्त्यांचे प्रस्ताव तातडीने मंजूर करू. त्याचबरोबर इतर वाहतुकीच्या रस्त्यांच्या कामामध्ये वन विभागाने कुठेही अडथळा आणलेला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शशिकांत पाटील यांनी शेतकरी आंदोलनकर्ते यांच्यावरील गुन्हे त्वरित मागे घ्या अशी मागणी केली. यावर जी गुरुप्रसाद यांनी आपण याबाबत कायदेशीर माहिती घेऊन गुन्हे मागे घेण्याबाबत कारवाई करतो अशी ग्वाही दिली. यावेळी झालेल्या चर्चेत बिद्री कारखान्याचे संचालक धनाजीराव देसाई, राहुल देसाई, माजी सभापती बाबा नांदेकर, विलासराव कांबळे, आंदोलनकर्ते प्रकाश पाटील, प्रकाश डेळेकर, अनिल तळकर, अजित देसाई, काशीनाथ देसाई, नंदकुमार ठाकूर, रमेश रायजादे, श्रीकांत देसाई, जयराम कांबळे, बचाराम गुरव, मधुकर पाटील, शेखर पोद्दार, रमेश जाधव, शशिकांत चौगले, जयसिंग पार्टे, आदित्य कांबळे आदी आंदोलक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra9साठी भुदरगड प्रतिनिधी.